नमस्कार मित्रांनो, MH study academy आपले स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण खूप महत्त्वाची माहिती बघणार आहोत. तर भरपूर मुलांनी मला याच्यापूर्वी जे च्या व्हिडिओमध्ये कमेंट करून विचारलं की नेमकी आपण नवीन पोलीस भरतीबद्दल तर माहिती दिली आहे की नेमकी कधी होईल आणि काय होईल, तर नेमकी तुम्ही फॉर्म भरणे कधी चालू होईल तर याच्याबद्दल माहिती दिलेली नाही. तर त्याच्याबद्दल सविस्तर माहिती आम्हाला द्या, नेमकी नवीन पोलीस भरतीचे फॉर्म भरणे कधी चालू होईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवीन पोलीस भरतीचे फॉर्म भरण्याबद्दल सविस्तर माहिती बघणार आहोत आणि नवीन पोलीस भरतीच्या तारखेबद्दलही भरपूर मुलांचे जे आहेत माझ्याकडे प्रश्न आलेले आहेत, तेही प्रश्न आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघूयात. आणि व्हिडिओ चालू करण्यापूर्वी तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, जर तुम्ही या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक नक्की करा आणि लवकरात लवकर टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा. तर चला व्हिडिओ स्टार्ट करूयात. आणि व्हिडिओ चालू करण्यापूर्वी तुम्हाला एक सांगायचं आहे, नवीन पोलीस भरती संदर्भात जेही तुम्हाला महत्त्वाचे पी डी एफ्स आहेत तर ते आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मिळेल, तर तुम्ही तिथून ते बघू शकतात. तर टेलिग्राम चॅनलचे जे लिंक आहेत मी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, तर तिथून तुम्ही बघू शकतात. सर्वात महत्त्वाचा जो मुद्दा आहे नवीन पोलीस भरतीच्या फॉर्मबद्दल जो तुमचा प्रश्न आहे, तर सर्वात पहिले काय मुलांचं म्हणणं आहे की नेमकी GR वगैरे आलेलं नाही आहेत अजून, तर ही माहिती तुम्ही कशी देतात. तर सर्वात पहिले तुम्हाला सांगायचं आहे, रिक्त जागांचा पूर्वी जो अहवाल आलेला आहे, रिक्त जागांचा जो पूर्वी जे म्हणजे इलेक्शन होण्यापूर्वी जे रिक्त जागेचा अहवाल मागून झालेला होता, त्याच्यामध्ये काही जिल्ह्यांची जे माहिती आपल्याला कळाले होते की नेमकी कोणत्या जिल्ह्यामध्ये किती पदे रिक्त आहेत आणि संपूर्ण जिल्ह्यांची माहिती कळालेली नाही आहेत. जेव्हा ते संपूर्ण जिल्ह्यांची माहिती आपल्याला कळेल त्याच्यानंतर मी त्याचे सुद्धा पी डी एफ जे आहेत आपल्या टेलिग्राम चॅनलवरती सेंड करेल. तर भरपूर मुलांचं म्हणणं आहे की नेमकी पोलीस भरतीचे फॉर्म भरणे कधी चालू होईल. डिसेंबरच्या लास्ट आठवड्यापर्यंत जे आपला GR वगैरे येईल आणि जानेवारीमध्ये जे आपले फॉर्म भरणे चालू होऊ शकतात, कारण की पुणे आणि मुंबईचं ग्राउंड संपल्यानंतरच लगे आपला GR येईल आणि GR आल्यानंतर जे जानेवारीच्या लास्ट आठवड्यापर्यंत म्हणावं किंवा जानेवारी महिन्यामध्ये आपले नवीन पोलीस भरतीचे फॉर्म भरणे नक्कीच चालू होणार आणि त्याच्यानुसारच तुम्हाला जे पोलीस भरतीची तयारी करायची आहे. आणि त्याच्या संदर्भात तुमचे काही प्रश्न असले तर तुम्ही मला कमेंट करू शकतात. तर ही माहिती खरी आहे मित्रांनो, याच्या मी पूर्वी पण खूप सारे व्हिडिओ मी बनवलेले आहेत. आपण याच्यापूर्वी जे भरती झालेले आहेत त्याच्यामध्ये पण अशीच माहिती मी दिलेली आहेत आणि त्याच्यानुसारच भरती होत होती आणि जानेवारीमध्ये जे आपले फॉर्म भरणे चालू होईल एवढं आपण नक्की सांगू शकतोय. नवीन सरकार जे आलं तर ते मोठ्या प्रमाणामध्ये जे पोलीस भरती करेल हे आपल्याला माहिती आहे.